हे सॉफ्ट चॉकलेटी बघता क्षणी खाऊ वाटणारे कपकेक्स कशापासून बनवलेत हे सांगितलं तर तुमचा विश्वासच बसणार नाही. तर मी हे कपकेक्स बनवलेत लाल भोपळ्यापासून, तेही मैदा किंवा साखर अजिबात न वापरता गव्हाच्या पिठापासून हे कपकेक बनवलेत. नमस्कार, Aameru Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर आज बनवूयात आपण लाल भोपळ्यापासून कपकेक्स. सगळ्यात पहिला इथे दूध घेतलंय, त्याच्यामध्ये ॲड करायचं आहे व्हिनेगर आणि हे मिक्स करून बाजूला ठेवून द्यायचं आहे. आता एका बाउलमध्ये घातलंय तेल, ह्याच्यामध्ये टाकूयात गूळ. गूळ मी इकडे चिरून घेतलाय, आपण हवं तर गूळ पावडर पण घेऊ शकतो. आपण हे थोडंसं मिक्स करून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये ॲड करूयात भोपळ्याची प्युरी. लाल भोपळा चिरून वाफेवरती शिजवून मिक्सरला फिरवून मी त्याची प्युरी बनवून घेतलेली आहे, हे आपण याच्यामध्ये ॲड करूया. आता हे सगळं चांगलं फेटून घ्यायचं आहे. गूळ पूर्ण विरघळेपर्यंत आपण ह्याला छान फेटून घ्यायचं आहे. गूळ आपला विरघळला आहे. आता आपण ह्याच्यामध्ये गव्हाचं पीठ ॲड करूया. इथे एका चाळणीमध्ये गव्हाचं पीठ घातले, अगदी चिमूटभर मीठ घालूया याच्यामध्ये आणि हे चाळून घ्यायचं आहे. आता हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. सध्या बाजारात खूप छान लाल भोपळे यायला लागलेत. लाल भोपळ्याचे घारगे भाजी तर आपण नेहमीच बनवत असतो. लाल भोपळ्याचे हे कपकेक्स पण तेवढेच छान लागतात, एकदा नक्की ट्राय करून बघा. आता आपण जे दूध मिक्स करून ठेवलं होतं ते थोडं थोडं करत आपण ह्याच्यामध्ये ॲड करायचं आहे आणि स्पॅच्युलाच्या सहाय्याने आपण हे मिक्स करत जायचं आहे. राहिलेलं दूध पण ॲड करूया. अगदी हलक्या हाताने कट अँड फोल्ड मेथडनं आपण हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. आता ह्याच्यामध्ये आपण थोडीशी जायफळ पावडर ॲड करायची आहे. हे सुद्धा छान मिक्स करून घ्यायचं आहे. आता बेकिंग पावडर आणि बेकिंग सोडा ॲड टाकायचा आहे. हे सुद्धा छान मिक्स करून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये चॉकलेट चंक्स ॲड करूया आपण. हे डार्क चॉकलेट कट करून घेतलेलं आहे, आपण हवं तर चॉको चिप्स पण ॲड करू शकतो. आता आपण हे बॅटर कपकेकच्या मोल्ड्समध्ये भरून घेऊया. वरून आणखी थोडे चॉकलेट चंक्स टाकायचे आहेत, म्हणजे हे दिसायला आणखी छान दिसेल आणि मुलं पण आवडीनं खातील. हे कपकेक्स मी आज कढईमध्ये आणि ओव्हनमध्ये दोन्हीमध्ये पण बनवणार आहे. त्यासाठी मी कढई आधीच तापत ठेवलेली आहे. 15 मिनिटांसाठी कढईमध्ये बेक करून घेणार आहोत. तसेच मी ओव्हनमध्ये सुद्धा ठेवलेला आहे. 180 डिग्रीवरती 12 ते 15 मिनिटांमध्ये केक हे बेक होतात.
बघू शकताय तुम्ही, कढईमधले तसेच ओव्हनमधले दोन्ही पण अगदी एकसारखेच छान बेक झालेले आहेत, म्हणजे फरक सुद्धा कळत नाही ह्याच्यामधला. रेसिपी आवडल्यास लाईक करा, कमेंट करा आणि तुमच्या फॅमिली आणि फ्रेंड्ससोबत नक्की शेअर करा आणि अशाच नवीन रेसिपीसाठी माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.